ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ. गळ्यापर्यंत पाण्यात उभ्या असलेल्या गोपी थंडीनं कुडकुडत लज्जित होऊन कृष्णाला म्हणतात, हे श्यामसुंदरा, आमची आम्हाला वस्त्र दे. तेव्हा कृष्णही त्यांची चेष्टा करत हसत हसत म्हणला, सगळ्यांनी आपापले कपडे घेऊन जावा इथनं. तेव्हा त्या गोपी म्हणतात, हे धर्मज्ञ, आमची वस्त्र ताबडतोब परत द्या आणि जर तुम्ही दिली नाही तर आम्ही नंदराजाला जाऊन सांगू. हे ऐकून कृष्ण म्हणतो, मला काही धमक्या देता की काय? अगोदर म्हणाला आम्ही तुमच्या दासी आहोत, आता म्हणता आहात की नंदराजाकडे मी तुमची तक्रार करेन. माझ्या पुढं धमक्या चालणार नाहीत. तेव्हा सर्व गोपी अत्यंत लज्जित होऊन मानाखाली घालून पाण्यात तशाच उभ्या राहिल्या. तेव्हा हसत हसत बाळकृष्ण म्हणतात, जर तुम्ही माझ्या दासी आहात ना, तर मी सांगेन तसं तुम्ही कराल का? पाण्याबाहेर या आणि आपापले वस्त्र घेऊन जावा. मी काही तुम्हाला देणार नाही असं थोडंच म्हणलंय. पण गोपींना प्रश्न पडला, आपण विवस्त्रावस्थेत बाहेर कसं पडायचं? त्या एकमेकांच्याकडं बघायला लागल्या. शेवटी गोपींना कृष्णाचं म्हणणं मान्य करावंच लागलं. थंडीनं कापत कापत सर्व कुमारिका गोपी पाण्याबाहेर आल्या आणि स्वतःला कसं तरी हाताने झाकत कृष्णाच्या जवळ गेल्या. तेव्हा कृष्णाने त्यांचा शुद्ध भाव बघितला आणि जाणलं की खरोखर त्या माझ्या दासी आहेत. श्रीकृष्णाने आपल्या स्मितहास्यानं सर्व कुमारिका गोपींच्या मनातील उरल्या सुरल्या लज्जा संकोचाचंही हरण केलं. नंतर श्रीकृष्ण त्यांना म्हणाला, तुम्ही सर्वांनी कात्यायनीचं व्रत केलं आहे म्हणून तुम्ही वस्त्रहीन होऊन नदीमध्ये स्नान केलं, पण यामुळं वरुण देवतेचा आणि यमुना नदीचा अपमान होतो. तेव्हा हात जोडून नतमस्तक होऊन यमुनेला, वरुण देवतेला प्रणाम करा आणि आपापली वस्त्र घ्या. त्याप्रमाणे सर्व गोपींनी आपापली वस्त्र घेतली आणि ती परिधान केली. भगवंतांची ही चिरहरण लीला फार प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर या लीलेविषयी अनेक प्रकारच्या शंकाही उत्पन्न होतात. बऱ्याच लोकांची ह्या लीलेमुळे गैरसमजूतच होते. खरं म्हणजे या चिरहरण लीलेच्या वेळेला श्रीकृष्णाचं वय 7 होतं आणि गोपी अगदी 3 वर्षापासनं 8 वर्षापर्यंतच्या होत्या. गोपी सगळ्या लहान मुली आहेत, म्हणूनच ते या विवस्त्र अवस्थेत नदीमध्ये स्नानाला उतरल्या. लहान मुलं आपलं अनुकरण करत असतात, त्याचं त्यांना अर्थही नीट कळत नाही. पण हे व्रत त्यांनी केलंय ते कृष्ण प्राप्ती करता. एकच नवरा मिळावा म्हणून सगळ्या जणीनं ते व्रत केलंय, इतक्या त्या निरागस आहेत. आपलं मन मात्र अत्यंत दूषित आहे. आपल्याला धर्माबद्दल प्रेम नाही आणि नीट ज्ञान घ्यायची इच्छाही नाही. म्हणूनच आपण देरे कान्हा चोळी अन लुगडी असं गाणं या चिरलीलेच्या वेळेला म्हणून अत्यंत बिभत्सपणे हे सादरही करतो. गोपी कुमारिका विवस्त्र होऊन नदीत स्नान करतात. ह्या चुकी करता, ह्या दोषाच्या शांती करता भगवंतांनी त्यांना क्षमायाचना करून प्रणाम करायचा आदेशही दिला. याचं तात्पर्य असं की जेव्हा काही आपण धर्मपालन करीत असतो किंवा व्रत करीत असतो तेव्हा ते यथासांग केलं पाहिजे. कुमारिकांच्या मनात आपण स्त्री आहोत असा अहंकार होता. हा अहंकार दूर करण्याकरता ही लीला आहे. भगवंतांना अहंकारानं भेटता येत नाही, म्हणूनच अहंकाराचा पडदा दूर सरून प्रभूंना सर्वस्व अर्पण करण्याचा उद्देश ह्या लीलेमध्ये आहे. नग्न ह्याचा अर्थ केवळ शरीरावर कपडे नाही असं समजू नये. त्यावेळेला बाळकृष्णाने गोपींना कुमारिकांना सांगितलं की तुम्ही आपलं मन माझ्यामध्ये लावलं आहे तेव्हा तुमची मनोकामना अवश्य पुरी होईल, त्याची सिद्धी होईल. तथास्तु असं म्हणून श्याम सुंदर तिथून निघून गेले. एकदा बलरामदादा श्रीकृष्ण बालगोपाळांच्या सह वनामध्ये गेले. ते खूप लांबपर्यंत चालत चालत गेले आणि त्यांच्या लक्षात आलं की आपल्याला खूप भूक लागली आहे आणि आपण तर आपली शिदोरी अगोदरच खाऊन टाकलेली आहे. तेव्हा आता भुकेकरता काय करावं असं सगळ्यांना प्रश्न पडला. आणि गोपाळ कान्हाला म्हणाले, आम्हाला भूक लागली आहे, तुम्ही दोघं जण काहीतरी करा आणि आमची भूक भागवायची व्यवस्था करा. बघा, या बालगोपाळांचं जीवन भगवंतांच्यावर किती निर्भर होतं. आपणही असाच विचार केला पाहिजे. ही निर्भरा भक्ती आहे. भूक लागली तरी कृष्ण कृष्ण महाबाहो, संकट आले तरी कृष्ण कृष्ण महाबाहो असं गोपाळ म्हणतात.
ते ऐकून कृष्ण सांगतात, थोड्या अंतरावर बरेच ब्राह्मण एक यज्ञ करतायत, तुम्ही तिकडे जावा. यज्ञ करणाऱ्या ब्राह्मणांना सांगा की बलराम आणि कृष्णाने आम्हाला पाठवलं आहे, आम्हाला सर्वांना भूक लागली आहे, तेव्हा आम्हाला अन्न द्यावं. खरं म्हणजे हे ब्राह्मण यज्ञाद्वारे ज्यांची पूजा करत होते ते भगवान त्यांच्याकडे अन्न मागत होते. पण या कर्मकांडी ब्राह्मणांना त्याचं ज्ञान थोडंच होतं. यज्ञ करता करता त्यांच्या डोळ्यामध्ये आणि बुद्धीमध्ये धूरच धूर साठलेला होता. म्हणून त्यांच्या मनात अशी शंका होती की हे राम आणि कृष्ण खरोखरचे ईश्वर नाहीत. म्हणून यज्ञ करणाऱ्या ब्राह्मणाने आपल्या मुखानं नकारही दिला नाही आणि होकारही दिला नाही. ते गप्पच राहिले. कारण ब्राह्मणांना वाटत होतं गाई चरणारी ही पोरं आहेत, ते ईश्वर कसे असू शकतील. पण मागायला गेलेले गोपाळ मात्र त्यामुळं हिरमुसले आणि कृष्णाकडं परत आले. कृष्णाला काय घडलं ते सांगितलं. तेव्हा कृष्ण म्हणाला, तुम्ही असं करा, ब्राह्मण पत्न्यांच्याकडे जावा आणि त्यांना सांगा की बलराम दादा आणि कृष्णाने भूक लागली असल्यामुळं अन्न मागितलेलं आहे. गोपाळ ब्राह्मण पत्न्यांच्याकडे गेले. ब्राह्मण पत्न्या भगवत भक्त होत्या. श्रीकृष्ण आणि बलराम आलेलं समजताच त्यांनी अत्यंत आनंदानं सगळं अन्न डब्यामध्ये भरलं आणि अत्यंत भक्तिभावानं ते सगळं अन्न भगवंतांना अर्पण करण्याकरता त्या श्रीकृष्ण आणि बलरामांच्या समोर आल्या. कृष्णाने अन्न ग्रहण केलं. सर्व गोपाळही तृप्त झाले. मग श्रीकृष्ण म्हणाले, तुम्ही आता मला भेटलात, आता परत जावा. तुमचे पती तुम्हाला शोधत असतील, त्यांना तुम्ही प्रसन्न करा. ब्राह्मण पत्न्या म्हणाल्या, हे विश्वंभरा, आपण असं कसं म्हणता? कारण आपण तर सर्व जगताचे वास्तविक पती आहात. आम्ही सर्व आप्तेष्टांना सोडून तुमच्याकरता आलेलो आहोत. जो सर्व काही सोडून माझ्याकडे येतो त्याला मी आपलासा करतो, त्याचा स्वीकार करतो. हे आपलं वचन आपण खरं करावं, आमचा स्वीकार आपण करावा. भगवंत तथास्तु म्हणाले, पण तुम्ही आता आपल्या पतींच्याकडे जावा आणि त्यांची सेवा करत राहावा, कारण तुम्ही धर्ममार्गी आहात. तुम्ही इथनं परत गेला तरी तुमचे पती, पिता, बंधू कुठल्याही प्रकारे तुमचा द्वेष करणार नाहीत, तुमच्यामध्ये दोष पाहणार नाहीत. भगवंत पुढे सांगतात, प्रत्येक वेळी अंगसंग असण्याचीच काही आवश्यकता नसते. तुम्ही मनापासून इच्छा केलीत आणि मी तिचा स्वीकार केला. तुमचं मन माझ्यात लागलं हे महत्त्वाचं आहे. स्थूल शरीरानं तुम्ही आपल्या पतींच्या जवळच राहा.
जेव्हा सर्व ब्राह्मण स्त्रिया परतल्या तेव्हा पंडितांना कळलं की अरे, आपण तर प्रत्यक्ष भगवंतांनी अन्न मागितलं तर तरीसुद्धा त्यांना काहीही दिलंच नाही, त्यांना उत्तरही दिलं नाही. खरोखर आपल्या पत्न्या धन्य आहेत, त्यांनी आपलं मन भगवंतांच्या मध्ये लावलं आणि आम्हीही मोठे भाग्यशाली आहोत की आम्हाला अशा पत्न्या लाभल्या. सर्व यज्ञ करणाऱ्या ब्राह्मणांना भगवंतांचं दर्शन घेण्याची तीव्र इच्छा मनात निर्माण झाली, पण ते कंसाच्या भयानं कृष्णाच्या दर्शनासाठी गेले नाहीत. सारे व्रजवासी दिवाळीच्या प्रथम दिवशी इंद्रपूजा करत. नंदबाबा पूजेची सर्व तयारी करून घेत होते. तेव्हा कृष्णाने विचारलं, आपण ही कसली पूजा करताय, कसला यज्ञ करताय, त्याचं फळ काय मिळतं, आम्हाला नीट समजावून सांगा. कारण अज्ञानानं किंवा परंपरा म्हणून अजाणतेपणानं केलेल्या कार्यापेक्षा जाणीवपूर्वक केलेल्या कर्माचं फळ अधिक मिळतं. तर नंदबाबा सांगतात, बाळा, इंद्र ही पर्जन्य देवता आहे, मेघ त्याचं शरीर आहे. इंद्राच्या कृपेनं पाऊस पडतो, आपल्याला धान्य, पाणी, चारा मिळतो, म्हणून इंद्राला संतुष्ट करण्याकरता आपण त्याची पूजा करतो, यज्ञ करतो. श्रीकृष्ण म्हणतो, आपल्याला जे काही मिळतं ना बाबा, ते कर्मानुसार मिळतं. आपण कर्मच केलं नाही तर देवसुद्धा काही आपल्याला देणार नाहीत. आपल्या योगक्षेमाला, सुखदुःखाला खरं कारण आपलं कर्तव्य पालनच आहे, धर्मपालनच आहे. आपण गोपालन करतो, त्यामुळं रजोगुणाच्या प्रेरणेनं पाऊस पडतो, यात इंद्राचा काय संबंध येतो? म्हणून पूजा यज्ञ जर आपल्याला करायचीच असेल ना, तर गायींची पूजा करा, गायींचं पालन करणाऱ्या गोवर्धन पर्वताची पूजा करा, ब्राह्मणांची पूजा करा आणि सर्वांना, पतितांना, चांडाळांना अन्नदान करा. श्रीकृष्णाचं हे म्हणणं नंदबाबांना तसंच इतर सर्व गोपाळांना पटलं. आपण सुद्धा रूढी परंपरा पाळताना योग्य विचार केलाच पाहिजे. इंद्राला गर्व झालेला होता. इंद्राचं गर्वहरण करण्याकरता श्रीकृष्णांनी गोवर्धन पूजा सुरू केली. कृष्णाने नंदबाबांना विचारलं, आपण इतके वर्ष इंद्राची पूजा करताय, इंद्राकरता यज्ञ करताय, पण इंद्राला पाहिलं का हो? या गोवर्धनची पूजा केली तर गोवर्धन तुम्हाला दिसतोय, त्याच्या पूर्वेला जगन्नाथ आहे, त्याच्या पश्चिमेला सोमनाथ आहेत, गोवर्धनच्या दक्षिणेला रामेश्वर आहे आणि उत्तरेला बद्रीनाथ आहे. असा हा स्वामी गोवर्धन मधोमध बसलेला आहे. तुम्ही गोवर्धनचीच पूजा करा. नंदबाबा म्हणतात, कृष्णा, गोवर्धन पूजा कशी करायची हे आम्हाला ठाऊक नाहीये.
तेव्हा कृष्ण सांगतो, बाबा काही काळजी करू नका, तुम्ही पूजेची तयारी करा, गरिबांच्या करता अन्नकोट करायचा, गरीबजन, गायी, सदाचारी ब्राह्मण यांची पूजा म्हणजेच देवाची पूजा असते. सगळे तुम्ही कामाला लागा आणि ब्राह्मणांना बोलवा, ते पूजा व्यवस्थित करतील. कृष्णाच्या इच्छेनुसार नंदबाबांनी सगळ्यांना आज्ञा केली. सगळेजण कामाला लागले. घराघरातनं अन्न साहित्य, खाण्यापिण्याच्या वस्तू आणल्या, गायींना सजवलं, त्यांची मिरवणूक काढली. इकडं सगळ्यांनी नैवेद्यही बनवला. नंदबाबा म्हणतात, कृष्णा गोवर्धन नैवेद्य ग्रहण करेल काय? कृष्ण म्हणाला, हो, गोवर्धन सगळ्यांच्या समोर जेवतानाच दिसतील. पूजेकरता ब्राह्मण आले. ब्राह्मणाने वेदघोष केला. कृष्णाने अभिषेकाला सुरुवात केली. गोपाळ लांब लांबनं यमुनाजल अभिषेकाकरता आणत होते. पाणी आणून आणून गोपाळ थकले. शेवटी गोपाळ म्हणाले, कान्हा, यमुनामय्या खूप लांब आहे रे आणि तुझा गोवर्धन फारच मोठा आहे. इतकं पाणी त्याच्या डोक्यावर घातलं तरी खाली ओघळ सुद्धा आली नाही. आम्ही आता दमलोय, काही कर, पण पाणी जरा जवळ असायची व्यवस्था कर. कृष्ण म्हणतो, काहीही काळजी करू नका, गोवर्धननाथ खूप दयाळू आहेत. तुम्ही गोवर्धननाथाला प्रार्थना करा आणि सांगा आम्ही खूप थकलोय. तेव्हा गोवर्धन गंगा यमुना आपल्या पायीच प्रकट करतील. सर्व गोपाळांनी कृष्णासह गोवर्धननाथाची प्रार्थना केली. तेव्हा गोवर्धननाथांनी कृपा केली. गोवर्धनामधून गंगा प्रकट झाली आणि वाहायला लागली. तिला मानस गंगा म्हणतात. ते पाहून सगळे गोपाळ आनंदाने नाचायला लागले. सगळ्यांनी गोवर्धन सजवला. मग कृष्णाने आपलं एक स्वरूप नंदबाबाजवळ ठेवलं आणि दुसऱ्या स्वरूपानं गोवर्धनमध्ये प्रवेश केला. सर्वांनी गोवर्धननाथांना नैवेद्य दाखवला. नैवेद्य खावा अशी गोवर्धननाथांना प्रार्थना केली आणि अहो आश्चर्य, गोवर्धन ताट उचलून नैवेद्य खायला लागले आणि सगळे म्हणाले, कृष्णा बघ बघ, खरंच गोवर्धननाथ नैवेद्य खातायत. सगळ्यांना अतिशय आनंदी आनंद झाला. गोवर्धननाथ नैवेद्य खातच राहिले. आता मात्र सर्व गोपांना काळजी वाटायला लागली, आपल्याला काही उरणार का नाही? कृष्णानं ते ओळखलं आणि म्हणाला, काही काळजी करू नका, जेवढे देव खातात ना त्याच्या दुप्पट आपल्याला देतात. गोवर्धननाथ ज्यांच्या घरचं खातात त्यांच्या घरी महालक्ष्मी कृपा करते.
गोवर्धननाथांची आरती करून सर्वजण जेवायला बसले. छोटा कान्हा सर्वांना आग्रह करून करून वाढत होता. सर्व म्हणले, आजचं जेवण अत्यंत चवदार आहे, सुंदर आहे. गोपाळ म्हणाले, कृष्णा, दोन पोटं असती तर फार मजा आली असती, आणखीन खाता आलं असतं. कन्हैया सांगत होता, इच्छा असेल तेवढंच खावा, अन्न जास्ती टाकू नका. जो तुमचं उष्ट खाईल तो तुमचं पुण्य घेऊन जाईल. प्रसादाचा अपमान केलात तर गोवर्धननाथांना राग येईल. गोपाळ कृष्ण भगवान की जय. उद्या पुन्हा ऐकूया श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ.